नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आली बघा बंगल्यात, ही असली लाईट लागली ती पीओपी केलेल्या घरात आली, पहिल्यांदाच बसली इथं येऊन. या मॅडम हाय त्या, तिकडं सर आहे, ही सगळी मित्र कंपनी त्यांची, का शेजा पाजारी कंपनी ती काय माहित नाही मला, पण आले ती सगळी जण. आणि ती बघून मला वाटतं मोबाईलात हसते आता, म्हणून त्या काकूनी बोलवून घेतलंय, मोबाईलात बघून हसताय आता मोर बघून हसा म्हणून <laughs> बोलवून घेतलंय बघा. तर आता इथं सगळीजण हसायचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही बी सगळीजण हसा. तर कुठल्या गावात आहे आपण मग?
अगं शेरेवाडी, आटपाडी बसली शेरेवाडी.
हा शेरेवाडी. म्हणजे मला काय एवढं, मी पहिल्यांदाच ती रस्ता वलडून अलीकडे ह्या गावात आली, त्यामुळे मला गावाचा काय एवढा उल्लेख नव्हता, तोंडाखाली नव्हतं, कोण इकडं नाही येणं जाणं नाही, त्यामुळं
अगं तू शेरवाडी फाटीला एकदा व्हिडिओ केला नव्हता गेल्या वर्षी.
मग ती नाही आठवत मला काय एवढं. असं लय फाट्याला व्हिडिओ केला, त्यामुळे कुठला फाटा ध्यानात राहत नाही. तिकडं तुळजापूर पर्यंत फाट्याला व्हिडिओ करून आली आहे, त्यामुळे कुठलं फाटा मग लक्षात नाही तर माझ्या. आणि ती बघा मॅडमने आता तसला चहा केलता, ती कसला काळा चहा ब्लॅक.
कसला? Black tea. चहात दोन प्रकार आहेत, काळा आणि गोरा.
मग ती ती इंग्रजीत म्हणले की तसलं ब्लॅक टी. हा मी मराठी बोलती वा,
आईला माझी होती तेवढी नव्हती, सगळी घालवली तुला.
मला म्हणून इंग्रजी शिकवा म्हणते तुम्हाला.
तुझ्या बापाने शिकवलं तर मी काय करू?
आणि नवऱ्यानं शिकवलं तर काय होतंय?
लगीन झाले कुठे शाळा शिकवते ती?
म्हशी राखाय कसं शिकवलं मग? हा?
मग आता जे घरचं आहे ते केलंच पाहिजे.
मग शिक्षण नाही काय? तुम्ही लग्न आधी नोकरी लागला का लगीन झाल्यावर?
लग्नानंतर.
बघा बघा इथं बघा, हे मॅडम झाल्या लगीन झाल्यावर त्यांचं सरसोत त्यांना शुलीत ठोकायला लागला आता, आणि तुम्हाला शाळा शिकू वाटत
अरे देवा, आईला खरंच माझं चुकलं म्हणा, मी शिकवायला पाहिजे तुला.
मग म्हशी राखाय शिकवलं पण शाळा शिकवली नाही.
तुला जा, तुला एकदा तवा तवा जा म्हणलं होतं की तू म्हणली का मी आता आता ड्रेस घालून जागा लगीन झाले म्हणून.
शाळेत घालून बसवली असती नेऊन, म्हणजे कशाला माघारी आली असती मी?
तू म्हणली आता मला साडी गेल्यावर नावं ठेवतील.
कशाला नाव होती ती? तिथं काय तर शिकवलं असतं की ब्लॅक, मराठीला काय म्हणायचं, व्हाईट.
काळ्याला व्हाईट म्हणायचं ग.
मला येड्यात काढणार आता, मला लय नाही पण थोडं येतंय.
मग सांग बरं काळ्याला काय म्हणते ती.
तुमच्यासारखं दिसतं त्याला ब्लॅक म्हणायचं, आणि ते मॅडम सारखं दिसतं त्यांना काय म्हणायचं? व्हाईट व्हाईट म्हणायचं. लय नाही पण थोडं येतंय वा.
अगं मॅडमची ओळख तर सांग.
ते मॅडम तिचा फोटो दिसतोय का बघा,
हो गेला का बघ ना.
ती पण मला सांगा येत नाही. मॅडम हाय ते शिलूट ठोकाय तेवढं माहित आहे त्या.
तू मॅडम सारखी गोड गोड बोलू नको.
का त्यांनी तसलं ब्लॅक टी दिलता साखर टाकून मला गोड केलता.
बोलायचं औषध होतं.
जास्त बोलायचं औषध टाकलं होतं त्यात. हे सगळे बसलेले दाखवा की तिकडं.
दाखवतो आता मी, म्हणजे नोकरच झालो तुझा. सांगे सांगे तू.
ओळख करा. हा, शेरवाडीचं पोलीस पाटील आहे इथं.
हा, नमस्कार. हा.
ही मॅडम आहे त्या आटपाडीच्या.
आठ हा, तू भिवूनच लागली हे करायला, त्यांना भिवूनच.
पोलीस मॅडम.
तुला काय वाटतं धरून ठेवते म्हणून आपली गोड गोड बोला लागली या.
नाही भेली नाही मी, गोड बोलती म्हणजे आपलं हिथनं जायला पुन्हा सुटका मिळते.
अगं तुझं हृदयच ठोकं वाढलं, ह्याच्यावर कळतंय की तू बिरी आहे का नाही.
वाढलं काय हो?
मग काय, हात तर लावून बघ.
नाही आता इथं पोलीस मॅडम डॉक्टर एखादं बोलवायला लागते ना.
चेक करायला का ठोक?
मग काय तर इथं बी डॉक्टर आहे का?
कोण आहे डॉक्टर?
डॉक्टर माणसं जायचं कशा सांगा.
नाही जनावराला डॉक्टर सगळं रडा याचा.
मग काय तर मला म्हणते ते डॉक्टर डॉक्टर एवढं मोठं इंजेक्शन मला इथं घुसवलं का करायचं मग? नको डॉक्टरच्या तेवढ्या ह्याच्यात मी जातच नाही. काय करायचं ते डॉक्टर पर्यंत केसच जाऊ द्यायची नाही. मॅडम पशी सोल्युशन काढायचंय. हे कोण आहे तर? शेतकरी आहे का? बिझनेसमॅन आहे का? बिझनेसमॅन
कस
बिझनेसमॅन आहे
हे
बिझनेसमॅन आहे तर हे डॉक्टर आहे तर हे कोण आहे तर?
आता काय माहिती
ते आपलं ट्युशन चालू आहे त्यांचं.
मला इंग्लिश येते की नाही, कशी म्हणते या
उलस उलस येत आहे हो.
उलस उलस येते.
हे मॅडमच्या शेजारी बसले मग जरा ट्रान्सफर झालं इकडं.
असं आहे काय? मग तुम्ही पिन लावल्या, कनेक्ट केलंय काय?
ते काय या सोप्यात नाही, या सोप्यात.
रिमोट कंट्रोल चालू आहे का?
ट्रान्सफर करा झाला इकडं.
असं आहे काय? आणि हे इकडे कोण बसली ती?
ही मॅडमची मैत्रिणी आहे त्या.
सासूबाई, सासूबाई दुई.
हा सासूबाई आहे त्या तिकडं मैत्रीण. हा ननंदबाई आहे त्या.
असं आहे काय? आयला मग सगळा गोतळा गोळा झाला या.
आपलं असू दे की गुतुळ आपल्या निमित्तानं कशाच तरी आपल्याला मॅडमचा बघायला मिळाला.
मग काय,
खरं आपण येत नव्हतो इकडं, त्या साहेबांच्या ह्याच्यामुळे आपण आलो ब्लॅक टी प्यायला. आम्ही कसला तसला म्हशीच्या दुधाचा बी टी पित नाही.
पण
इथं ब्लॅक टी पिलो आम्ही आज.
इथं ब्लॅक टी पेली. मग काय चाललंय?
काय नाही.
बरं आहे काय?
होय होय.
का म्हणते तब्येत?
तब्येत आहे बरी.
आयला तब्येत येऊन जर असं कळतंय सकाळचं रोज जोर बैठका चालू आहे त्या.
तुमचं काय चाललंय? काय चाललंय तुमचं?
नाही नाही.
बरं चाललंय ना? आयला बरं हसता लय मोठ्यान, बरं बोलताय लय ना अजून. बरं चाललंय ना एकदम?
हो हो.
डॉक्टर साहेब मग काय निरीक्षण करायला लागलाय तुम्ही?
काय नाही.
हा?
काय नाही.
तर इथं बघा सगळी हसायला लागली ती आज ब्लॅक टी पेल्यामुळे.
शालेंट शालेंट बसा आता जरा, समजी जर शालेंट बसा. लय आवाज करू नका, दंगा करू नका, मस्ती करू नका. मास्तर येते एखादं पुन्हा, नाही तर डॉक्टर आहे तर पोलीस आहेत, पण आता मास्तर येते, शांत बसा म्हणून पोरांना म्हणाय.
मग काय आयला काय का म्हणे ना, तुला नवऱ्या घरी नागा बंगला बघायला भेटला, बरं इकडं मॅडम तुला डायरेक्ट बंगल्यातच बसवली.
हाय का नाही? पोरं आमची बाहेर खेळते ती बघा. मग काय, ते कसला पीपी केलेला बंगला आहे तुम्हाला असलं एक बांधा म्हणती पत्र्याचं तर.
काय केलं? पी पी काय काय केलं ह्याला? आयला ह्याच्या कुठं नाव दिसणार इथं. काय केलं ह्याला?
पोटात दुखायला लागली. काय केलं?
आता म्हणली काय पिपी केलं या?
अहो डिझाईन काढले ह्याला, पीओपी केलंय वा बॉक्स बसवून तिथं.
हा मग ही बॉक्स मला बिन बसवायची ती की बॉक्सला काय बॉक्साला बॉक्स चिटकावा जात नुसतं, त्यात काय अवघड आहे का?
होय. बॉक्स बॉक्स आहे तिथं वा, त्यात लाईट बसवायची आत जाऊन.
आपल्या पण पत्र्याला बसू बॉक्स चिटकावू एकामेकाला. ते काय म्हणते चटणीचं बॉक्स कुठं आहे? एक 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 जोडलं का डिझाईन होते. हे काय केलंय डिझाईनच लावले. इथं येल टाकले बघा, तिथं ते पांढरा बल्ब टाकला आणि सगळ्या ठिकाणी येलच टाकले आणि कलर मारलाय आपला. काय केलं या? अवघड नाही काय?
नाही अवघड, सारं सोपं आहे या.
माझ्यासाठी तर सोपा या.
होय.
तू नवीन आहे
बोलायचं सोपं आहे, बघायचं सोपं आहे, लय अवघड आहे करायचं.
असं आहे काय? बरं बरं. तर मित्रांनो आलतो बघा सहजच आपलं ही सगळी
पोरांना दवाखान्यात घेऊन आली तू, सहज कशाला आली तू?
अगं मला बोलू दे तर. म्हणजे सहज म्हणजे आपण रस्त्यावर थांबलो तर व्हिडिओ काढायला दादा आलं म्हणून आपलं गाठ पडली. बरोबर आहे का? बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हा.
त्या दादांना अभिनंदन करा, बुलेट घेतली तुमच्यासारखी त्यांनी.
बुलेट घेतले काय? आयला मग सांगा, मी नाही बुलेटचा फॅन आहे राव, मी पण घेतली या. तुमच्यासारखाच ठोका पडतोय माझा बिल.
त्यांनी खुर्ची बसवली मागं बुलेटला, तुम्ही बसवा खुर्ची.
माझी बायको पडत नाही म्हणत, त्यांची बायको पडते बुलेट वरनं म्हणून ती माझ्या ठोका लावलं या.
मी कशी पडत नाही?
तू हाडकोळी आहे.
होय. मॅडम बरी अशा झाड आहे त्या. मॅडमला माझ्यापेक्षा जास्त पळा येतंय म्हणून तर मॅडम झाले त्या.
असं आहे काय?
मग मला माळानच येतंय, ह्यांना ग्राउंडवर पळा येतंय.
नाही नाही, हा, नाही नाही भारी आहे.
मग तुम्ही पळायला लय पळला असता का नाही होतं मॅडम व्हायच्या टायमिंगला?
तर मी
तर चला मित्रांनो, जाऊ आपण. ब्लॅक टी पिलंय, सगळं झालंय आता. घरी मसर शर्ट वाट बघते ती, बाजरी वाट बघती. बाय.